शिवाजीनगरचे कार्यसम्राट माजी नगरसेवक स्वर्गीय सुधाकर चव्हाण यांच्या पत्नी आणि शिवाजीनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती सुलेखा चव्हाण यांचा वाढदिवस काल विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. शिवाई विद्यालयामध्ये काल रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने नागरिकांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन हे शिबिर संपन्न केलं. दुपारच्या दरम्यान स्वामी विवेकानंद बालकाश्रम येथे विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. इथे लहान मुलांसोबत केक कापून त्यांना शालेय गणवेश आणि फळ वाटप करण्यात आलं. सायंकाळी नागरिकांना छत्रे वाटप करण्यात आलं. या सर्व कार्यक्रमात विविध पदाधिकारी आणि संस्था मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सुलेखा चव्हाण यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, श्री सचिन मोरे, माजी महापौर आणि महिला आघाडी संघटक मीनाक्षीताई शिंदे, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेविका परिषा सरनाईक, तेजस्विनी चव्हाण, माजी नगरसेविका राधिका फाटक, जयश्री डेव्हिड, अरुण पाटील, संदीप पाचंगे, वनिता पाटील, हंसराज खेवरा तसंच भाऊ कदम, अंशुमन विचारे, अरुण कदम, सुप्रिया पाठारे इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.